मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तांबरी विभागामध्ये छत्रपती शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या समोर आलेलो आहोत आणि हा जो रोड आहे हा रोड छत्रपती शाळेच्या समोरून असाच पुढे जातो आणि या ठिकाणी दुर्गाई निविदा केंद्र आहे सोनोग्राफीचं आणि दुर्गाई निविदा केंद्र सोनोग्राफी, दुर्गाई निदान केंद्र सोनोग्राफी कलर डॉल्पर डॉक्टर आनंद बाळासाहेब देशमुख या दवाखान्याच्या पुढे हा एक खड्डा आहे, भर रस्त्यात एक खड्डा आणि या ठिकाणाहून ये जा करणाऱ्या माणसाला एवढा मोठा त्रास आहे आणि इथं शाळेचे विद्यार्थी सुद्धा या खड्ड्यामध्ये पडलेले आहेत आणि मागील एक 10 ते 15 दिवसामध्ये एक महिला सुद्धा इथं पडली आणि जखमी झाली अशी माहिती मिळते. आपल्या समोर एक याच ठिकाणी राहत असणारे, या गल्लीमध्ये वावरणारे एक चांगलं व्यक्तिमत्व, सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांचं नाव लौकिक आहे. आपण त्यांना विचारूया. सर, नेमकं काय खड्ड्याची परिस्थिती?
बऱ्याच दिवसापासून हा खड्डा इथं पडलेला आहे की त्याचा ओव्हरफ्लो होत होता आणि घाण पाणी याच्यापासून इकडे दुसऱ्या रोडच्या क्रॉस करून जात होतं. त्यामुळं त्यांनी काय केलं की मग खड्डा खोदला, JCB आणला, त्या हाताने नाही खोदला, इथून पाणी ब्लॉक झाल्यामुळं JCB आणला. ते त्याच्यानंतर तुमचं बऱ्याच गोष्टी इथे त्या केले, पण ते बरेच कामगार पण आणले नगरपालिकेचे, यांनी पण ते खोदला, बरेचसे केला, पण ते काय पाण्याचं हे काय झालं नाही आणि खड्डा काय आणखी बुजला नाही.
या सर, या.
त्या खड्ड्यामुळं बऱ्याचशा म्हणजे आता एकतर शाळेच्या एकदम समोरच आहे.
आता पावसामध्ये एक खड्डा भरला आणि अचानक एखादं वाहन आलं तर ते खड्ड्यात डायरेक्ट जाऊ शकताय.
हो हो, जाऊ शकतो ना.
असं काय घडलं काय?
हो, असं याच्या अगोदर एकदा रिक्षा सुद्धा असंच एक मध्ये पडलेला होता की ती पावसात त्यांना दिसलंच नाही समोर जरा हे काही दिवस काहीतरी समोर काहीतरी त्यांना कंपाऊंड लावलं होतं, पण आता नंतर पुन्हा कंपाऊंडही नाही तिथं आणि काहीच नसल्यामुळं पाऊस हा जर पावसाचं पाणी वरून जर आलं ना 2-3 ठिकाणच्या मोरीचं, तर हे ओव्हरफ्लो इतर होत आहे. आणि ओव्हरफ्लो झालं की मग त्याच्यात दिसत नाही वाहनांना जाताना येणार.
बरं, इथं हॉस्पिटल आहे, इथं एवढा मोठा खड्डा आहे, इकडल्या बाजूला शाळा आहे, शाळेचे विद्यार्थी आहेत.
समोर शाळा,
जर एखादा विद्यार्थी जखमी झाला तर कुणाला जबाबदार धरावं?
खरं म्हणजे नगरपालिकेने ते करायला पाहिजे होतं, पण नगरपालिकाने काय म्हणजे त्याच्यावर जास्त लक्ष दिलंच नाही त्याने.
ए बाळा, इकडे बोलता का?
हा, त्याच्यामुळे हे खड्डा जो आहे ना तो अत्यंत म्हणजे
सर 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 एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट बोलता का?
इथं राहणारे बोलायला.
बर, या सर, या.
एक मिनिट या.
या सर, या.
हा खड्डा आहे नगरपालिकेचा सर. या हे आपण नगरपालिकेला एक ग्राहक म्हणून, आपण इथले रहिवासी म्हणून आपण रोड टॅक्स भरतो. मूलभूत अधिकार म्हणून हे खड्डा आणि हे सुधारणा नगरपालिकेनं करणं गरजेचं आहे.
होय होय
हे 5-7 महिन्यापासून खड्डा असाच आहे. काय म्हणाल तुम्ही?
चुकीचं, नगरपालिकेचं दुर्लक्ष आहे ह्याच्यात.
बर, हे नगरपालिकेचं दुर्लक्ष म्हणल्यानंतर या वार्डातले जे नगरसेवक आहेत ते काय करतात?
त्यांनी लक्ष घातलं पाहिजे ना.
लक्ष घातलं पाहिजे.
लक्ष घातलं पाहिजे.
म्हणजे अशा पद्धतीने या खड्ड्यामुळं ये जा करणाऱ्या माणसाचं बऱ्यापैकी नुकसान आहे.
आहे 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 आहे.
हा, आता इथं शाळा आहे सर, हे शाळेचे विद्यार्थी आहेत. मग शाळेच्या विद्यार्थ्याचं जर नुकसान होत असेल तर काय म्हण?
नाही ना, होणारच ना. इथं रहदारी जास्त आहे, पालक वर्ग जास्त येत आहे, शाळेचं मेन गेटच्या जवळच आहे आणि मेन गेटच्या जवळ असल्यानं तिथं म्हणजे अपघात होऊ शकतंय.
बर बर. बाळांनो, या खड्ड्यामुळे काय नुकसान झालं का रे? विद्यार्थी वगैरे पडले काय? होय, रिक्षा अडकला होता.
रिक्षा अडकला होता.
तुम्ही कोणत्या शाळेला आहेत?
ह्याच आहे.
छत्रपती हायस्कूलला. मग इथं जर पाऊस पडला आणि खड्डा भरला तर विद्यार्थी वगैरे आठव फिटू काय पडले का?
सगळं पाणी. एक रिक्षा अडकला होता फक्त.
हा,
नंतर पाणी जास्त येतं.
आता तुमचं काय म्हणणं आहे बरं शाळेच्या बाबतीमध्ये विद्यार्थ्याचं?
शाळा सुटल्यानंतर सगळी गर्दी होती इथं.
होती नाही ना, तुमचं काय म्हणणं आहे खड्ड्याच्या बाबतीमध्ये?
खड्डा बुजवला पाहिजे.
खड्डा बुजवला पाहिजे.
बुजवला पाहिजे.
खड्डा खड्डा नाही बुजवला तर नगरपालिकेच्या विरोधामध्ये विद्यार्थ्याचा विरोध आहे.
बुजवला पाहिजे. बुजवला पाहिजे. आंदोलन. हो.
बरोबर आहे का नाही सर? सर, या बाबतीमध्ये जागरूक जी लोक आहेत आपले, हे गप्प असल्यामुळेच नगरपालिका दुर्लक्ष करते असं माझं मत आहे.
हा, बरोबर, अगदी करते.
मग ह्या वार्डातल्या नगरसेवक नगरपालिकेच्या हद्दीत असणाऱ्या नागरिकांनी का गप्प बसावं?
बरोबर. नागरिकांनी सगळ्यांनी एकत्र येऊन नगरपालिकेत जरी गेलं तर तिथं काही त्याचा जास्त दखल घेतली जात नाही.
दखल घेतली जात नाही.
घेत नाही दखल घेत.
तुमचं नाव काय?
मी सिद्धेश्वर बेलुरे.
सिद्धेश्वर बेलुरे.
हा, मी समाजसेवक आहे.
हा
मी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा आहे, म्हणजे अध्यक्ष आहे.
हा सर, काय म्हणणं आहे तुमचं?
आणि हे आहे दत्तात्रय.
काय म्हण त्या खड्ड्याबद्दल?
कशाबद्दल? अहो ते काय खड्डा, ते माणसं एखादं मारायचं कोणतरी.
हा,
किती दिवस झाले त्याला कोण बघना गेलं, सगळं रस्त्यावर टाकले केलं.
बर बर. किती दिवसापासून खड्डा आहे?
जवळजवळ 2 महिने झाले खड्डा आहे.
मग आता ह्या वार्डात राहणारे जे लोक आहेत दवाखान्यात जाते, एकाल्या बाजूला शाळा आहे, तरी सुद्धा नगरपालिकेचं दुर्लक्ष आहे.
दुर्लक्ष आहे, चौकर दुर्लक्ष आहे, बरोबर आहे ना?
तुमचं काय मत आहे याच्यावर? हा,
चौकर दुर्लक्ष आहे नगरपालिकेत. नाली काढा येत नाही, नाली काढा येत नाही, कचरा उचलत नाहीत.
बर बर. लाईट असते वेळेवर?
लाईट असते, पाणी 5-7 दिवसाला पाणी येतं, 7 दिवसाला पाणी येतं.
पाण्याची सोय आहे वेळेवर? 7 दिवसाला पाणी येत आहे. आणि हे खड्डा किती दिवसापासून आहे?
हे खड्डा 2 महिने झाले, जवळ 2-2.5 महिने झाले.
मग आता एखादा अपंग माणूस आहे, एखादं पाणी खच्च भरलंय आणि वाहन जर अचानक आलं तर या खड्ड्यातच पडतंय.
मग तसंच तीच परिस्थिती आहे ना.
कितीचं झालं असं?
त्याचं काय नगरपालिका सोय सुतक नाहीच काय.
बर बर बर. याच्या अगोदर कधी झालं का?
ह्याच्या अगोदर असं कधी होत नव्हतं, पण आता हे कसं आहे, आता सध्या बॉडी बिवर बॉडी पण नाही.
मागच्या महिन्यात 15.
प्रशासक काळापासून त्रास व्हायला सुरुवात झाली.
प्रशासक काळामध्ये.
काळापासून.
3-4 वर्ष झालं ना मग?
हा हा नाही, खड्डा हा नाही हो, इतर गोष्टीचा.
हे खड्डा 4 वर्षापासून आहे का? पूर्ण शहरामध्ये हे नाली बघा, हे नाली नगरपालिकेतली आहे आणि हे आर्य समाज मंदिरापासून वाहते आहे. किती वर्षापासून ती नाली आहे साहेब हे?
हे 84-85 ला केले हो.
84-85.
बांधलेलं नाही.
कसल्याही प्रकारची नाली स्वच्छ नाही. हे घाणीचं साम्राज्य आहे ना इकडल्या बाजूनं. बघा, ही चौरे वकिलाच्या पाठीमागच्या, हो का?
ही संगम.
हे चौरे वकिलांच्या घराच्या पाठीमागची नाली बा. हे इकडे मध्ये दाखव बाई, नाली.
खंडेराव चौरे वकील.
हे खंडेराव चौरे वकिलांच्या घराच्या पाठीमागची नाली आर्य समाज मंदिरापासून पाणी वाहून येते. याच्याकडे कुणाचं तर लक्ष, याचं कुणाकडेच लक्ष नाही.
आउटसाइड आहे ना.
हे नगरपालिकेच्या हद्दीतलं आहे आणि हे आउटसाईडचं असल्यामुळे कुणालाच माहित नाही. म्हणजे वलं बी जळतंय आणि वाळलं बी जळतंय. आणि या ठिकाणी करोडो रुपये नाल्या स्वच्छतेवर, शहर स्वच्छतेवर खर्च केले जातात, पण हे परिस्थिती अशी आहे. ही नाली दाखव हे पूर्ण. आणि हे घराच्या समोरची नाली आहे. घराच्या समोरच्या नालीवर फरशी सुद्धा टाकलेले नाही. म्हणजे ह्या नालीतले किडे डायरेक्ट घरामध्ये येतात. चला तिकडे जाऊ, दाखवूया.
इथं संगम होतो पाणी.
बघा, हे दोन नाल्याचा संगम आहे. हे घराचं अंतर आहे. हे घर आणि हे नाली, हे नगरपालिकेची नाली आहे आणि या नालीवर कसल्याही प्रकारची फरशी नाही, ही नाली झाकलेली नाही. हे घाण येते, घाण पूर्ण. आणि पाऊस आल्यानंतर ह्या नालीची घाण इथपर्यंत पाणी येते, घरात शिरते या घरात डायरेक्ट. अशी परिस्थिती आज उस्मानाबाद शहराच्या नगरपालिकेच्या हद्दीमधली आहे. आणि असे प्रकार नगरपालिकेमध्ये ठिकठिकाणी आहेत. मग करोडो रुपये स्वच्छतेवर खर्च होत असणारे नेमके जातात कुठे, हा प्रश्न आहे. तर बघूया नगरपालिका काय करते ते. पालिकेवर प्रशासक आलं तेव्हापासून नगरपालिकेचं शहराकडे दुर्लक्ष आहे आणि या दुर्लक्षामुळं उस्मानाबाद शहरामध्ये सगळेच रस्ते उखडलेले आहेत. असे खड्डे तर गल्ली गल्ली बोळामध्ये आहेत. आणि या खड्ड्यामध्ये मागील महिन्यापूर्वी एक महिला गाडीवर जात असताना खड्ड्यात पडली आणि ती जखमी झाली अशी सुद्धा माहिती मिळते. कालच मला एक जणांनी फोन केला पुण्याहून, ॲडव्होकेट मला वाटतं मोहिते सरांनी, आणि त्यांनी सांगितलं की या खड्ड्यामुळं एखादा अपघात होऊ शकतो, प्राणाची हानी होऊ शकते आणि याच खड्ड्याकड या ठिकाणी नगरपालिका जागरूक प्रशासन असताना सुद्धा जर दुर्लक्ष करत असेल तर हे आयत्या पगारी खाणारं सरकार आहे आणि आयत्या पगारी खाणारे नगरपालिकेचे सीओ आहेत असाच त्याचा अर्थ आहे. जोपर्यंत सर्वसामान्य जनतेला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे प्रशासनातले अधिकारी निष्क्रिय आहेत. अशा भ्रष्टाचार अधिकाऱ्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई करणं गरजेचं आहे. आणि या खड्ड्यात जर एखादा प्राणघातक हल्ला झाला, अगर एखादा प्राण गमावला गेला तर 302चं कलम या संबंधित अधिकाऱ्यावर नोंद करावं आणि संबंधित अधिकाऱ्याला गुन्हेगार समजावं अशीच मागणी जनतेची आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये या खड्ड्याच्या बाबतीमध्ये नगरपालिकेचं प्रशासन नेमकं कोणती कारवाई करते ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.